रामकृष्ण हरी. हे बघा, मी संगीता, संगीता यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मेथीची भाजी बनवणार आहे. हे बघा, इथं मेथीची भाजी मस्तपैकी निसून घेतलेली आहे, धुवून घेतलेली आहे आणि चाळणीत ठेवलेली आहे. त्याला लागणारं साहित्य, लसूण घेतला आहे, मिरची घेतली आणि एक कांदा चिरून घेतला आहे आणि शेंगदाण्याचा कूट. आता तुम्ही म्हणसाल कांदा का या मेथीच्या भाजीला, पण खूप वेगळ्या पद्धतीने ही मेथीची भाजी आहे आणि एवढी अप्रतिम चव लागती बघा या कांद्यानी की असं वाटतं आपण तांदूळजाचीच भाजी खातो. अगदी अशी चव लागते तांदूळजाच्या भाजी खात, एवढी सुंदर लागते ना की तुम्ही दरवेळेस करताना कांदा चिरून घालसान भाजीला, एवढीच छान लागते. आता इथं मी कढई तापाय ठेवलेली आहे गॅसवर, त्याच्यात 1-1.5 पळी आपण तेल टाकूया, कारण की मी तुम्हाला याच्या आधी बी मेथीची भाजी दाखवलेली आहे, पण आपण कायम करतो तशी ही भाजी एवढी सुंदर लागते ना, हिची चवच खूप वेगळी लागते, असं वाटतं किती खावा. हे बघा, थोडीशी मोहरी टाकली, मोहरी अगदी छान तडतडून द्यायची, मस्तपैकी फुलून द्यायची तिला. आणि जिरं बी टाकलेलं आहे. आता या मिरच्या टाकून घेतो, लसूण टाकून, अरे लसूण टेचून घेतलेला आहे. टेचून घेतलेल्या लसणाचं कसं आहे, पूर्ण आहार त्यात उतरतो त्या लसणाचा. आता हे मस्तपैकी आपण परतून घेऊया बघा. आणि मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आहे ना तुम्ही संपूर्ण बघत जा. तुम्हाला आवडला तर नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनी बी करा आणि माझे व्हिडिओ शेअर करीत जा. तुमचा एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप लाखमोलाचा आहे. आणि भाजी कशी आहे आपण 2-4 भरपूर 5-6 दिवस म्हणलं तरी राहते, ती काय खराब होत नाही. इथं मी चवीनुसार मीठ बी टाकलेलं आहे त्याच्यातच. मस्तपैकी कांदा परतून घेऊया आपण आणि खूप छान भाजी लागते बघा, ही एवढी अप्रतिम लागते, खूप मस्त. मैत्रीण नक्की एकदा करून बघा. आता आपण ही भाजी पूर्ण निथळलेली आहे, त्याच्यात टाकून देऊया. आणि भाज्या या कोणाला नाही, भाज्या या सगळ्यांनाच आवडतात. आणि भाज्या, पालेभाज्या म्हणजे सगळ्यात पौष्टिक आलं खाणं. मला तर रोजही भाजी असली तरी मला कंटाळा नाही यायचा. आता हिला आपण पूर्णपणे हलवून घेऊया बघा मस्तपैकी. अगदी त्या लसणाचा सुगंध आणि त्या कांद्याचा हे सुगंध अगदी मस्त झाला वाटतोय. आता हा जाडसर आबडधोबड वाटून घेतलेला कुठे आपण त्याच्यात टाकून देऊया. आणि कसं आहे, आपल्याला हवा तेवढाच टाकायचा कूट, कुणाला जास्त आवडतो कुणाला कमी आवडतो, प्रत्येकाने प्रत्येकीच्या पद्धतीने टाकायचा कूट.
आणि कसं आहे, झटपट होणारी भाजी आहे ना. शेंगदाण्यात कूट मला बी जास्त नाही आवडत, मापातच म्हणजे मापातच आपण कूट घालतो आणि जास्त घातल्यावर तो बी एवढा खास नाही लागत, त्याच्यामुळे एकदम मापात घालायचा कूट, अगदी व्यवस्थित. हे बघा आता त्याला नकळत पाणी सुटलेलं आहे, म्हणजे आपली भाजी चांगली मस्तपैकी शिजन. आणि पालेभाज्या आहे ना जास्त नाही शिजवायच्या, म्हणतात ना जास्त शिजवलं की त्याचं जीवनसत्व मरतं, त्याच्यामुळं पालेभाज्या कधीही जास्त नाही शिजवायच्या, थोड्याशा कच्च्या असलेल्याच छान लागतात त्या, आणि कधी बी थोड्याशा कच्च्याच ठेवायच्या, अगदी मस्त लागतं. हे बघा आता आपली भाजी होत आलेली आहे. पूर्ण भाजी कशी कोरडी झालेली आहे, अगदी छान. आता मी ती तुम्हाला काढून दाखवते बघा. कशी वाटली तुम्हाला माझा भाजीचा व्हिडिओ मैत्रिणींनो, नक्कीच मला सांगा की, आणि नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की भाजी कशी वाटली. बघा किती छान दिसती. झाली का नाही झटपट भाजी तयार. कशी वाटते तुम्हाला ही भाजी? वाटते ना मस्तच. चला मग उद्या असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.